किती डीप सांगतायत भागवतकार, हे नाही सांगत जास्त करून किती. म्हणून भगवंताचं दर्शन करायचं असेल तर तुम्हाला रजगुण, तमोगुण आणि कर्मकांड किंवा कर्ममिश्रित भक्तीला सोडावं लागेल. कर्ममिश्रित म्हणजे काय? भक्ती पण करायची आणि देवाशी बिझनेस पण करायचा. मागे मी सांगितलं ना, आवळा द्याचा आणि भोपळा मागायचा, आवळा द्याचा आणि भोपळा मागायचा, आवळा द्याचा आणि भोपळा मागायचा, याला म्हणतात कर्ममिश्रित भक्ती. लोक एवढं तिरुपती बालाजीला, शिर्डी साईबाबाला का जातात? लय प्रेम आहे का यांच्यावर? अजिबात नाही. ते सगळे बिझनेस पॉईंट जातात की देवा एवढं टाकतो याच्या बदल्यात मी तुला दहा देतो, शंभर रुपये तरी रिटर्न भेटले पाहिजे. भक्तीमध्ये अकाम, भक्ती कोणती सर्वोत्तम भक्ती आहे? अन्य अभिलाषिता शून्य ज्ञानक्रमान अनावृतम अनुकूलेन कृष्णानु शीलनम भक्ती उत्तमम. अन्य अभिलाषा, भगवंताशी दुसरी अभिलाषा नसली पाहिजे. अन्य अभिलाषिता शून्य ज्ञान कर्म, ज्ञान पण नसलं पाहिजे, कर्म पण नसले पाहिजे. अनुकूलेन कृष्णानु, कृष्णासाठी भगवान विष्णूसाठी अनुकूल काय असले पाहिजे? शीलनम भक्ती उत्तम, ती भक्ती सर्वश्रेष्ठ म्हटले जाते. भक्ती असं नाही की चला बाबा आम्ही बसलो कथा की, भक्तीमध्ये खूप रिफाईंडनेस आहे. तीन गुणामध्ये भक्ती येते, सत्वगुण, रजगुण आणि तमोगुण. म्हणून ह्या तिघांमुळं भगवंतानं दर्शन नाही दिलं. त्यावेळेस ब्रह्माजी ध्यानस्थ अवस्थेमध्ये बसले आणि मग भगवंताने त्यांना हृदयामध्ये उपदेश दिला. तेने ब्रह्महृदय आदी कवये, भगवंतांनी ते ज्ञान त्यांच्या हृदयामध्ये दिले आणि आदेश दिला की तुम्ही सगळेजण काय करा, इथे यदुवंशी आणि वृष्णिवंशामध्ये जन्म घ्या. आणि हे सगळं आदेश केल्यानंतर ब्रह्माजी सांगतात की भगवंताने माझ्या हृदयामध्ये ते ज्ञान दिलेले आणि त्या ज्ञानाच्या आधारे मी तुम्हाला सांगतो, तुम्ही सगळ्या देवी देवतांनी यदुवंशामध्ये, वृष्णिवंशामध्ये, गोकुळ वाहनामध्ये वा गोकुळ महावनामध्ये, वृंदावनमध्ये तुम्ही जन्म घ्या आणि भगवंताच्या लीलेमध्ये सहभागी व्हा. असा आदेश दिल्यानंतर ब्रह्माजीने सगळ्याला कामाला लावलं, सगळ्यांना सेवेत लावलं, पण स्वतः भगव ब्रह्माजी इन्व्हॉल्व झाले नाही. त्याचा दंड म्हणून भागवतामध्ये ह्याच पुढची लीला ब्रह्मविमोहन लीला का बरं झालेली आहे की भगवंत विचार करता लिडरशिप आहे, सगळ्याला सेवेला लावलं, स्वतः करत नाही, मग त्यामुळे ब्रह्मविमोहन लीला झालेली आहे. आता हे जे भागवतकार खूप अभ्यास करतात, जे वाचतात, त्यांना ही लिंक कळते. बऱ्याच जणांना काय कुठं काय चाललंय कोणाला काहीच कळत नाही. आज तुम्ही जास्त थकलेले दिसतात. आज लग्न लावले, एवढे लग्न लावले आणि अजून बी लग्नात लावत. <laughs> तुमचे चेहरे पाहून आणि माझा प्रवचनाचा एक फायदा काय असो, मी प्रवचन जसं चालू ना पुढचे तीन चार जण असे आहेत की डायरेक्ट ध्यानावस्थेतच जातात. <laughs> म्हणजे डायरेक्ट भगवंताचे म्हणजे ब्रह्माजीचं कसं दर्शन होत असेल आणि कसे भगवंत पाहत आहेत. हा. तर तर अशा प्रकारे जेव्हा भगवान ब्रह्माजीने सगळ्याला सेवेत लावलं, लावल्यानंतर सगळ्याला जन्म घ्या म्हटले आणि घेतल्यानंतर तिथे श्वेतदीपावर गेल्यानंतर इथे सगळे देवदेवतांना जन्म घेतला. त्यावेळेस सुरसेनाचा पुत्र कोण? वसुदेव याचा विवाह ठरतो. कोणाशी? देवक राजाची कन्या देवकीशी. आणि ते लग्न अतिशय सुंदर ते लग्न होतंय. आणि ही देवकी असते ती कंसाची चुलत बहिणी असते. राजा उग्रसेनचा जो छोटा भाऊ असतो देवक, त्याची कन्या असते. ह्या दोघा बहीण भावंडाचं प्रेम अतिशय प्रेम असतं. लहानपासून एकत्र खेळलेले असतात, एकत्र बागडलेले असतात. आणि त्या प्रेमापोटी जेव्हा देवक राजाने आणि उग्रसेन महाराजांनी कंसाने हुंड्यामध्ये चारशे हत्ती दिले सोन्याने मडवलेले. त्याच्यानंतर पंधराशे सोजवले सजवलेले सोन्याचे घोडे, घोड्याचं कवर टाकून दिलेले. त्याच्यानंतर अठराशे सोन्याचे रथ, त्याबरोबर नाही का दोनशे दासी मुली दिल्या आणि याबरोबर आणखीन खजाना त्यांनी प्रेमापोटी मुलीला दिलेला आहे. आता हे ते हुंडा म्हणजे प्रेम दिलं की बाबा मुलं असता मुलाला फिफ्टी पर्सेंट द्यावं लागलं असता, प्रेमापोटी मुलीला दिलं पाहिजे, त्याचा तो हेतू असतो. आजकाल तर ते एक तर मुलीच भेटणं मुश्किल आहे. पहिल्या काळातले हुंडे घ्यायचे, आमच्याकडे भरपूर जण येतात मंदिरामध्ये, हा त्याच्यात नाही जायचं मला सांगायचा मुद्दा. तर एवढा हुंडा दिल्यानंतर सगळं वाजत गाजत ढोल नगारा शंख भेरी आणि त्यावेळेस त्या रथाचा लगाम नाही का कंस चालत होता. आणि ते आनंदाचं वातावरण असताना वसुदेव देवकी आनंदानं जात होते. जात असताना ते एवढं रम्य वातावरण, आनंदमय वातावरण असताना तिथे देवता त्यांच्यामध्ये प्रश्न पडतो, जर या कंसाने देवकी आणि वसुदेवाचा रथ हाकला आणि त्यांची जर सेवा केली तर कदाचित भगवंत यांचा वध करणार नाही, कारण यांनी वैष्णवांची सेवा केली. आणि दुसरं कसं, यांनी आतंक जो केला याचा वध झाला पाहिजे. त्यामुळे दैव प्रेरणेने नाही का आकाशवाणी झालेली आहे. आणि शिल हरिशौरी बाबा प्रश्न करताय की भगवंताला वाटत होतंय मनातली मनात की जे माझे माता पिता होत आहेत अशा माता पित्याचा रथ नाही का असुरी लोकांच्या हातात दिलं तर त्यांचं काय गंतव्य होईल, हे विचार करून भगवंत आणि दैव काय करतात, आकाशवाणी करतात. अरे मूर्ख कंसा, काय करतात, अरे मूर्ख कंसा, ज्या देवकीचा तू रथ हाकतोय तिचा अष्टम गर्भ हे तुझ्या मृत्यूचे कारण बनणार आहे. बघा दोन मिनिटापूर्वी किती प्रेम बहिणीच्या प्रती, एवढं प्रेम, रडत होता तो, डोळ्यातून अश्रू येत होता. पण त्याच्या दोन मिनिटांनंतर जशी आकाशवाणी झाली, आता हरिशौरी बाबा इथे टीकेमध्ये वर्णन करतात की भगवंताला वाटत होतं ही आकाशवाणी नाही झाली तर रथ, मी माझ्या भक्तांचा रथ हाकतो आणि माझ्या भक्तांचा रथ माझ्याऐवजी असुर लोक हाकायला लागले तर त्यांचे गत तर काय होईल, म्हणून चुकीच्या हातात नाही का लगाम नको जायला, म्हणून ती आकाशवाणी झाली. दुसरी आकाशवाणी होण्याचं दुसरं कारण सांगतात की देवदेवतांना आश्वासन देण्यासाठी काळजी करू नका, ह्या असुराचा वध होणार आहे. आणि तिसरी गोष्ट एक ध्यानात ठेवा, भगवंत सांगतात मी जरी अवतार घेणार आहे, अवतार घेण्याच्या पहिले जीवन सुखाचं नसणार आहे आणि अवतार झाल्यानंतर सुद्धा मा-, तुमचं जीवन सुखाचं नसणार आहे, हे आपल्याला शिक्षा देत आहेत. असं नका समजू आम्ही भक्ती केली, चमत्काराला नमस्कार, आम्ही लय माळा करतो, देवदेव करतो, देवा एवढ्या ज-, देव जप करतो आणि आमच्या जीवनातले समस्या का जात नाही. ह्या कथेतून शिकायचं, वसुदेव देवकी भगवंताला जन्म घेण्याच्या लग्नापासून त्यांच्या लाईफमध्ये प्रॉब्लेम्स होते आणि म्हणून ते आकाशवाणी झाल्यानंतर भगवंत शिकवतात की जेवढं तुम्ही अध्यात्मामध्ये राहा का भक्ती ज-, भौ-, भौतिक जगात राहू द्या, तुमच्या लाईफमध्ये socially, family, physically, financially, emotionally so many problems येते, पण त्या सिच्युएशनला तुम्ही कसं केअरफुली डिलिंग करतात हा खूप महत्त्वाचा विषय पडतो. त्याच्या मी डीपमध्ये जाणार नाही, पण त्याच्यातून खूप शिकण्यासारखे आपल्याला कधीतरी भागवत वाचल्यानंतर जेव्हा तुम्ही मेडिटेशन करतात त्या प्रसंगाला तर आपल्या आपल्या लाईफचं पण कळत आहे. इथं दुसरी एक शिक्षा आहे की आपल्या जीवनाचा लगाम कोणाच्या हातात देतात त्याच्यानुसार आपलं गंतव्य ठरतंय. प्रेमापोटी आपण कधी कधी लोकांच्या हातात लगाम देतो, म्हणून मी नेहमी सांगतो असं, आपल्या लाईफची रिमोट लोकांच्या हातात देऊ नका. लोक चांगले म्हटले तुम्ही चांगले झाले, लोक वाईट म्हटले तुम्ही वाईट झाले. याचा अर्थ काय, तुमच्या लाईफचं रिमोट लोकांच्या हातात ठेवलं. आपण काय विचार करतो, लोक काय म्हणतात, लोक काय विचार करतात, याचा अर्थ काय, तुमच्या लाईफचं रिमोट लोकांच्या हातात दिलेलं आहे. आणि जे जसे भले त्यांना नाचवायची निशाण नसेल, पण आपण मेंटल स्पेक्युलेशन एवढं करतोय की तो माझ्याबद्दल असा विचार आणि मग त्या रिमोटनुसार. म्हणून इथं सुखी जीवन जगायचं असेल चांगला फॉर्म्युला, आपल्या लाईफचे रिमोट लोकांच्या हातात देऊ नका. रिमोटचा अर्थ कळाला का? हा, देऊ नका. तुमचे विचार तुम्हाला किती लोकांनी इरिटेट करू द्या, असं समजायचं माझं रिमोट त्याच्या हातात नाही. तो तुम्हाला क्रिटिसिझम करन, निंदा करन, टोमणे मारेल, स्टेबल राहा. एक भक्ताची कथा सांगतो. ते मुंबई एअरपोर्टला का सॉरी लंडनच्या एअरपोर्टला होते आणि तिथं एक सात पाच सहा वर्षाची मुलगी जोरजोर रडत होती आणि तिची आई तिला म्हणायची, जेनिफर रिलॅक्स.
Jennifer relax, Jennifer relax, Jennifer relax. आणि हे वाक्य खूप चालत असताना एक व्यक्ती आला आणि तो आल्यानंतर म्हणतो, अहो ती एवढ्या मुलीला काय कळणार आहे, ती एवढी जोरजोरात रडते आणि तुम्ही म्हणता जेनिफर रिलॅक्स रिलॅक्स. तर ती आई म्हणते, मी तिला शांत करत नाही, मी स्वतःला शांत करते. काय? Jennifer relax. उद्या तुमची सासू भ-, भडकली की तुमचं नाव घेतलं पाहिजे, जेनिफर रिलॅक्स. सून भडकली, जेनिफर रिलॅक्स. नवरा भडकला, जेनिफर रिलॅक्स. त्यांना शांत करू नका, स्वतःला रिलॅक्स करा. घरी कोणात बी म्हणजे सांगायचं काय की आपले रिमोट लोकांच्या हातात देऊ नका, तुमचे रिमोट तुमच्या हातात ठेवा आणि त्यानुसार जगा. असो त्याच्यात नाही महत्वाचं की इथं कंसाने जशी वाणी झाली आणि झाल्यानंतर तो आपल्या म्यानमधून तलवार काढतो आणि देवकीची केस पकडतो. इथं आचार्य सांगतात, ह्या जगातलं प्रेम जोपर्यंत स्वार्थ येत नाही तोपर्यंत प्रेम राहत आहे. ज्यावेळेस स्वार्थ आला की ते तिथं तुमचा दुश्मन बनतो. आणि देवकी आणि वसुदेवाचं एवढंच प्रेम होतं, आपलं कंसाचं आणि देवकीचं एवढं प्रेम होतं की कल्पनेच्या बाहेर तुम्ही कल्पना नाही करू शकत. पण दोन मिनिटांनंतर जो देवकीचा मिरत हाकतो त्याचा अष्टम गर्भ माझा मृत्यूचा कारण म्हणणार आहे, तर त्या यासाठी तो म-, मारणार. त्यावेळेस देवक जे वसुदेव होते ते त्यांचा हात पकडतात आणि म्हणतात, पहिले चार नीतीचा वापर करतात, साम दाम दंड आणि भेद. साम म्हणतात, अरे तू तर एक राजा आहेस, तुझी जगामध्ये तीन लोकांमध्ये कीर्ती आहे आणि तू एक अबला स्त्री आहे, तिचा वध केल्यानंतर तुझी अपकीर्ती होईल. दुसरी गोष्ट, ही तुझी बहीण आहे. तिसरी गोष्ट, हे जे वेळ आहे ना विवाह कार्याचा आहे. लोक काय म्हणतात, विवाह कार्यामध्ये बहिणीचा वध केलेला आहे. आणि हे तीन दिल्यानंतर ते म्हणतात की ह्या जगातला प्रत्येकाला किती वाचण्याचा प्रयत्न केला, मृत्यू निश्चित येणार आहे. तो गरीब राहू, श्रीमंत राहू, काळा गोरा, ज्ञानी अज्ञानी, मृत्यू नाही का सगळ्यांना समान लागू आहे, कोणी त्याला टाळू शकत नाही, तो सर्वांना लागू करतो. म्हणून ह्या जगामध्ये तुम्ही मृत्यू हा पक्षपात किंवा पार्शलिटी करत नाही, तो आपला इफेक्ट नाही का सगळ्या दाखवत असतो. म्हणून हे कंस या जगातलं जीवन कसं आहे, एक किडा एका पानावर दुसऱ्या पानावर दुसऱ्या पानावर तिसऱ्या पानावर आणि तिसऱ्या पानावर चौथ्या पानावर असे पानं भ्रमण करत असतो. तसं जीवात्मा भले त्याने या जगात मृत्यूपासून वाचण्याचा प्रयत्न केला असेल, पण मृत्यू त्याला सोडत नाही. तुम्ही कुठे जा, कारण ह्या संसाराला म्हणते मृत्यू संसार सागरम. इथं जो जसं जन्माला घेतो ते जन्म घेतल्यावर त्याचा मृत्यू निश्चित असतो. जसं तुम्ही मेडिसिन घेता मार्केटमध्ये, मेडिकलमध्ये जाऊन, तर मेडिसिन मॅक्स मॅन्युफॅक्चरिंग डेट असते आणि मॅन्युफॅक्चर बरोबर खालीच एक्सपायरी डेट असते.
म्हणजे तुम्ही हे औषध एवढ्या दिवसातच वापरू शकता, याच्यानंतर ते कामाचं असणार आहे. तसंच ज्या दिवशी आपला जन्म घेतलाय त्या दिवशी आपली एक्सपायरी डेट फिक्स झालेली आहे आणि त्या दोन्हीमधला जो वेळ आहे औषधाचा उपयोगात केला तर फायदा होतो पेशंटला. नाही आहा, त्याला तारीख असते पण आपल्याला तारीख नसणार आहे. आपलं ते एक तर दिवसा किंवा रात्री, सोमवार, मंगळवार, बुधवार, गुरुवार, शुक्र शुक्रवार, शनिवार, रविवार, एक तर दिवसा किंवा रात्र. त्यामुळं मृत्यू येणार आहे पण त्या मृत्यूला टाळू शकत नाही. म्हणून कंसाला इथे वसुदेव म्हणतात, रा हे राजन, तुम्ही नाही का मृत्यू तर सगळे जाणार आहेत, मग एवढी चिंता करण्याची काय काय गरज आहे. एवढं ज्ञान सांगून सुद्धा त्याच्या डोक्यात ते पल्ले नाही पडलं. मग काय केलं, भेद करण्याचा प्रयत्न केला. काय भेद केला की जर तू कार्य केलं तर तुझी अपकीर्ती होईल, तो बी प्रभाव नाही पडला. सुखदेव गोस्वामी एक अध्यायामध्ये भरपूर श्लोक सांगतात याच्यामध्ये भेदनीतीबद्दल. आणि मग शेवटी बघतात की आता कोणताही पर्याय नाही, तर काय केलं पाहिजे. सगळ्यात शेवटचं ते वेपन काढतात, ते म्हणतात की हे राजन, काळजी करू नकोस, ह्या देवकीच्या पूर्ण गर्भ जे आठ पुत्र आहेत मी तुला ते देऊन टाकेल. आणि जसं त्यांना आश्वासन दिलं, वसुदेवाने आश्वासन दिलं कंसाला, त्यावेळेस कंसाचा वसुदेवावर किती विश्वास होता विचार करा. या जगामध्ये असुराचा विश्वास संपादन करणं खूप कठीण असतो, पण कंसाने वसुदेवावर एवढा विश्वास ठेवला आणि ठेवल्याबरोबर नाही का मुक्त केलं. आणि मुक्त केल्यानंतर आणि वसुदेव आणि देवकीला पहिला पुत्र जन्माला आला, तो म्हणजे कीर्तिमान, त्याचं नाव. कीर्तिमान आल्यानंतर वसुदेव आणि देवकीचं साहजिक वात्सल्य रसाने प्रेम उमाळून आलं. आणि उमाळून आल्यानंतर त्याने ते बाळ घेऊन नाही का कंसाच्या दरबारामध्ये वसुदेव गेले. आणि गेल्यानंतर तिथे त्याने ते बाळ प्रदान केलं. तर कंस म्हटला, अरे मला या बाळापासून काही भीती नाही, मला आठव्या गर्भापासून भीती आहे. आणि मग गेल्यानंतर वसुदेवाला आनंद झाला, पण दुसरी मनात नाही का शंका चुक चुकली. काय चुकली? अरे हा असुर लोक आहेत ना कधी बदलते. म्हणून शास्त्रामध्ये सांगितलं जे राजा आणि स्त्री असते, कोणती स्त्री, याभिचारी स्त्री, त्याच्यावर कधी ट्रस्ट ठेवायचा नाही. आणि राज राजा तो कधी खोटं बोलन, आजच एका महिन्यात आज तुम्हाला गलीत तुमचा रस्ता बांधून देतो, भाऊ पाच वर्षे गायब होऊन जातो. ते डो don't trustworthy, हे ट्रस्टवर्दी लोक होऊ शकत नाही पॉलिटिक्स, कारण ते आश्वासन देऊनच लोकांना शांत करतात. तर हे चाणक्य नीतीमध्ये सांगितलेले आहे. आणि तिथे एवढा विश्वास केला, पहिला पुत्र दिल्यानंतर वसुदेव निघून घेऊन गेले. त्यावेळेस नारद मुनींचं आगमन झालं. आणि नारद मुनीचं आगमन झाल्यानंतर नारद मुनीला वाटलं हा जोपर्यंत पापाला दुराचार लागणार नाही तोपर्यंत भगवंत येणार नाहीत. आणि त्यावेळेस सनातन गोस्वामी आपल्या टीकेमध्ये वर्णन करतात की नारद मुनी कमळाचं फूल घेऊन येतात आणि कंसाला सांगतात, अरे कंस, ह्या कमळाच्या पाकळ्या किती येतात? ते म्हणे आठ आहेत. सांग बरं याची पहिली कोणती आणि आठवी कोणती आहे?
आणि मग पहिली मोजल्यानंतर एक दोन तीन चार पाच सहा सात आठ, पुन्हा तो फिरवतो, पुन्हा मोजा लावतो, पुन्हा फिरवतो, पुन्हा मोजा लावतो. आणि मग ते केल्यानंतर ते उदाहरण देऊन निघून जातात. आणि नंतर कंस विचारात पडतो की नारद मुनीला काय सांगायचं होतं. लगेच त्यांच्या डोक्यात काय पेटली, टूप पेटली. अरे जे अष्टम ग्रह तो पहि आठवा पहिला येऊ शकतो, किंवा आठवा दुसरा पण येऊ शकतो, आठवा तिसरा पण येऊ शकतो, किंवा पहिला आठवा येऊ शकतो. जसं कमळामधले सिक्वेन्स कळत नाही तसे हे वसुदेवाचे बाळ कधी येऊ शकतात, विष्णू येऊ शकतात. आणि हे कळाल्यानंतर तो लगेच जातो आणि वसुदेवाचा पहिला जो पुत्र असतो कीर्तिमान, त्याचा वध करतो. हरिवंश पुराणामध्ये याच्यामध्ये प्रश्न विचारलेला आहे की जे कंसाने हे आठ पुत्र का बरं मारले, याच्या हातातून का झालं? तर हे पहिल्या जन्मामध्ये कालनेमी नावाचे, पूर्वजन्मात कालनेमीचा असुर होता, त्यांचे वडील होते हिरण्यकशिपू. हिरण्यकशिपूचा नातू कालनेमी, याला आठ सहा पुत्र होते. एक दिवस हिरण्यकशिपूला सोडून ब्रह्माजीची त्याने तपस्या केली. तपस्या करून आल्यानंतर हिरण्यकशिपूने शाप दिला, अरे मी एवढा शक्तिशाली असून सुद्धा तुम्ही माझ्याकडून वरदान मागायच्या ऐवजी तुम्ही परमेष्टीकडे गेले, ब्रह्माजीकडे गेले. मी तुम्हाला शाप देतो की तुमचा बाप तुमचा शत्रू तुमच्या मृत्यूचा कारण बनणार आहे. आणि तिथे तोच कालनेमी पुढच्या जन्मामध्ये कंस म्हणून जन्माला आला आणि त्या कालनेमीचे सहा पुत्र हे सहा पुत्र जन्माला म्हणून पुढे आलेले आहेत. आणि गेल्यानंतर त्यांचे नावं असणार आहेत पहिल्या कालनेमीच्या पहिल्या जन्मातले त्या पुत्रांचे नावं हंस, सुविक्रम, कृथ, दमन, रिपुदमन, क्रोधहंता अशा आठ पुत्रांचे नावं पहिल्या जन्मातले होते.